नमस्कार. तर आज आपण बघूया की आपल्याला SIP ही मिनिमम किती अमाऊंटपासून आपण सुरुवात करू शकतो. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की मिनिमम ₹100 पासून आपण SIP start करू शकतो दर महिन्याला. ठीक आहे. तर आपण एक कॅल्क्युलेशन बघूया. जर तुम्ही 100 रुपयाची SIP सुरू करताय आणि त्याचं जे ड्युरेशन आहे ते आपण एक 30 वर्ष ठेवू, मॅक्झिमम ठेवू आणि जे रिटर्न आहे ते आपण 13% पकडू. तर तुम्ही बघू शकता तुमचं टोटल 30 वर्षामध्ये जे व्हॅल्युएशन होतं ते होतं 4,42,000 रुपये. म्हणजे तुमची टोटल इन्व्हेस्टेड अमाऊंट होते 36,000 रुपये आणि जे रिटर्न्स आहेत त्यावरती ते 4,06,000 रुपये होतात. याचा अर्थ टोटल अमाऊंट तुमचे होते 4,42,000 रुपये. सो मला 100 रुपयाचं जे तुम्हाला उदाहरण द्यायचं आहे ते ह्यासाठी द्यायचं आहे की इन्व्हेस्टमेंट स्टार्ट करणं खूप गरजेचं असतं. कारण की आजकाल प्रत्येकजण ही कारणं देत असतो की नाही, माझे खर्च मॅनेज होत नाही आहेत, मी पैसे कसे काढू, मला एवढे पैसे काढायला जमणार नाही आहे. तर मग त्या लोकांसाठी मला असं म्हणायचं आहे की तुम्ही मिनिमम 100 रुपये तरी बाजूला काढू शकता का दर महिन्याचे? तेवढे जरी काढले तरी मला असं वाटतं खूप आहे. कारण की इन्व्हेस्टमेंटची सुरुवात करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला लेट करताय तर तुम्हाला जो कंपाऊंडिंगचा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला भेटणार नाही. माझं म्हणणं असं आहे की तुम्ही आज 100 रुपयाने इन्व्हेस्टमेंट सुरू करा, उद्या जाऊन तुम्ही 200 रुपये करा, 300 रुपये करा, 500 करा, 1000 करा, पण इन्व्हेस्टमेंट स्टार्ट करणं गरजेचं आहे. जर तुम्ही एकदा इन्व्हेस्टमेंट स्टार्ट केली तर त्याच्यानंतर तुम्ही पुढे कशा पद्धतीने त्याला वाढवू शकता. तर मग मला एवढंच म्हणणं आहे की इन्व्हेस्टमेंट लवकर स्टार्ट करा, जेणेकरून येणारे जे खर्च आहेत पुढे जाऊन ते तुम्ही प्रॉपरली मॅनेज करू शकता. तुम्हालासुद्धा अशाच प्रकारे SIP किंवा लमसम जर तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. धन्यवाद.